नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस आजचा आनंदात, सुखाचा आणि आरोग्याचा जावो. आज वार रविवार, दिनांक 21 डिसेंबर 2025. आज आपण आजच्या दिवशीचं राशी भविष्य बघणार आहोत. आजचा एक संदेश मी तुम्हाला सांगणार आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण सूर्य कधीही अंधारात चमकत नाही, तो अंधार कायम दूरच करत असतो. बरोबर आहे. तसंच आपण सूर्यासारखंच एक सूर्याकडे बघून आपण एक सूर्याचा आदर्श घ्यायचा आहे. आजचा दिवस आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा घेऊन आलेला आहे त्याचा. चला तर मग बघूया आजचं राशी भविष्य काय आहे. पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा नवीन जबाबदारी तुम्हाला मिळू शकते आणि वरिष्ठांचा चांगला पाठिंबा सुद्धाही लाभेल तुम्हाला. पण तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवायचं आहे. फिरायला गेलाय तर खर्च बघा पहिला किती होत आहे, पण नियंत्रण ठेवा खर्चावरती. डोकेदुखी आणि ताण थोडासा जाणवू शकतो तुम्हाला. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 1. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, आत्मविश्वास ठेवा, यश तुमच्याच बाजूने आहे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा स्थिर प्रगती होईल तुमची आणि जे पण तुमचे जुने कामे होती, अडकलेले कामं असतील ते तुमचे आज सगळे काही पूर्ण होतील. पण तुम्हालाही बचतीकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे, बचत करायची आहे. तुमचं आरोग्य पचनाशी संबंधित तुम्हाला ज्या पण संबंधित त्रास असेल, ऍसिडिटी असेल, पचनशक्तीचा त्रास असेल, तो तुम्हाला थोडासा होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही गरम पाणी प्या तर थोडंसं कमी होईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे क्रीम आणि शुभ अंक आहे 6. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, संयम ठेवल्यास मोठा तुम्हाला लाभ मिळेल. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा संवाद कौशल्यामुळे तुम्हाला चांगला फायदा मिळू शकते. तुम्हाला अचानक लाभही तुम्हाला आज होईल, पण थोडंसं थकवा जाणवेल. विश्रांतीची खूप गरज आहे तुम्हाला, तो विश्रांती घ्या. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 5. तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे, विचार स्पष्ट ठेवा, निर्णय योग्य ठरतील. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा थोडासा भावनिक निर्णय तुम्हाला टाळायचा आहे.
तुम्हाला पण आजच्या दिवशी हा खर्च वाढू शकतो. आरोग्यामध्ये मानसिक शांततेची तुम्हाला जास्त गरज आहे. तुम्हाला मानसिक शांतता हवी आहे. वातावरणामध्ये तशा वातावरणामध्ये तुम्ही राहा, तसे तुम्हाला विचार, तुम्ही तसा विचार करा, नक्कीच तुम्हाला सकारात्मक ऊर्जा तुमच्या आजूबाजूला घडेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात मन शांत ठेवा आणि सकारात्मकता वाढवा, कारण आजूबाजूचं वातावरण जर तुमचं योग्य असेल, सकारात्मकतेने एक पॉझिटिव्हनेस असेल तर तुम्ही ऑटोमॅटिक सकारात्मक व्हाल. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा नेतृत्व गुण तुमच्यामध्ये दिसून येतील. मान सन्मान तुम्हाला भेटून जाईल, कारण तुमच्या मोठे लोक असेल किंवा आजूबाजूचे असेल, तुमच्या सोसायटीमध्ये असेल तर तुम्हाला चांगला मान सन्मानही मिळून जाईल आणि उत्पन्न वाढीचे संकेत तुमच्या राशीमध्ये आज दिसत आहे. आरोग्यही तुमचं चांगलं दिसत आहे. आजच्या ऊर्जा चांगली तुमची आहे. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे 1. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात तुमच्यातील तेज आज सर्वांना जाणवेल. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा नियोजनबद्ध कामादेश. तुम्ही जर व्यवस्थित नियोजन केलेलं आहे तर तुम्हाला नक्की कामामध्ये चांगलं यश मिळेल. पण तुम्ही जर बिझनेस असेल किंवा काम करत आहात तर तुम्हाला चांगला हिशोब तुम्हाला ठेवावा लागणार आहे. आरोग्यामध्ये तुम्हाला थोडासा पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे तपकिरी आणि शुभ अंक आहे 5. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. जर एखादी छोटी गोष्ट पण आहे ती इम्पॉर्टंट पण असते आपल्यासाठीच, तर त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही, लक्ष द्यायचं आहे बारकाईने. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा सहकार्याने काम केल्यास तुम्हाला चांगला चांगला फायदा नक्की मिळू शकते. आरोग्यामध्ये तुम्हाला थोडंसं संतुलन राखायचं आहे, पण डोळ्यांची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 6. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात समतोल राखल्यास यश हे नक्की मिळणार आहे तुम्हाला. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा गुप्त योजना तुमचे यशस्वी ठरेल. जे पण तुमचा गुप्त असेल किंवा तुम्ही नाही सांगितला आणि कोणाला सांगितलं नाही आहे पण प्लॅनिंग केलेलं आहे तर ते तुमचं आज होणार आहे. गुंतवणूक केली आहे तुम्ही कुठे तर ती तुम्हाला एकदम फायदेशीर ठरणार आहे, पण थोडंसं आरोग्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे मरून आणि शुभ अंक आहे 9. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात संयम आणि निर्धार ठेवा.
पुढची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा प्रवासाचे योग तुमच्या राशीमध्ये संभवत आहेत. तर प्रवासाचे योग तुम्हाला येतील, नवे स्रोत तुम्हाला मिळू शकतात. तुमची तब्येत एकदम चांगली राहील आज. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 3. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात ज्ञान आणि सकारात्मक विचार तुमचे वाढवायला पाहिजे, कारण सकारात्मक विचार जर प्रत्येक गोष्टीमध्ये जर असेल तर तुम्हाला कोणीही त्यामध्ये तुम्हाला अडवू शकत नाही आणि कोणीही तुम्हाला निगेटिव्ह गोष्टींपुढे घेऊन जाऊ शकत नाही. ते तुमच्या मनाला विचारलं पाहिजे आणि सकारात्मक विचार नक्की करा. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला मेहनतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे आणि स्थिरता तुम्हाला जाणवेल. तुम्हाला थोडासा सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे काळा आणि शुभ अंक आहे 8. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात शिस्त ही यशाची गुरुकिल्ली आहे. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला नवीन कल्पना जर तुम्ही मांडत आहेत तर त्या नवीन कल्पना तुमच्या सर्वांना आवडतील आणि तुम्हाला त्याच्याबद्दल कौतुक सुद्धा केलं जाईल. तुम्हाला आजच्या दिवशीचा मित्रांकडून तुम्हाला काही मदत मिळू शकते, पण तुम्हाला झोपेची कमतरता थोडीशी जाणवेल, तर झोप ही पूर्ण केली पाहिजे. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 4. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात वेगळा विचारच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. पुढची रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा सर्जनशीलता कामामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळणार आहे. खर्च नियोजित ठेवावं लागणार आहे तुम्हाला आणि मेन म्हणजे पायांची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे आकाशी आणि शुभ अंक आहे 7. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, श्रद्धा ठेवा, सर्व काही तुम्हाला योग्य ठरेल. मित्रांनो, आजचा रविवारची राशी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. मेष रास ते मीन राशी अशा टोटल 12 राशींचं राशी भविष्य आणि त्याच्यामध्ये आपल्या मनाला आणि आपल्यासाठी एक सकारात्मक ऊर्जा असलेला असा एक स्वामींचा संदेश आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर मित्रांनो, त्या संदेशाला तुम्ही थोडंसं एक तुमच्या प्रायोरिटीवरती घ्या आणि त्या संदेशाचा थोडासा विचार करून तुम्ही त्याच्यावरती नक्की विचार करा. तुम्हाला आजचा दिवस खरोखरच खूप चांगला जाईल. एक सकारात्मक ऊर्जाने आसपास तुम्हाला भेटून जाईल आणि तुमचा दिवस खरंच आजचा दिवस तुमचा आनंदात जावो आणि तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवायला तुम्ही घाला. नक्कीच तुमचा दिवस छान जाईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धाही करा.